तू दिलेल्या दुःखाने मला बरेच काही शिकवले. जग हे कसे असते शेवटी तूच मला दाखवले. जवळीक साधून माझ्याशी कशी किमया केलीस, वेड लावून माझ्या मनाला तू का निघून गेलीस. हरवलेली पाखरे येतील का पुन्हा भेटायला, गेलेले दिवस येतील का पुन्हा समजावायला. वावटळ आठवणीचे आज मी पाहिले, स्वप्नातील घर तुझे माझे आज पुन्हा एकदा त्यात वाहिले. आठवणी विसरता येतात पण प्रेम विसरता येत नाही. मी तुला नेहमी म्हणायची की मी तुला माझं करूनच सोडेन. आज तिने तेच केलं, तिने मला तीच करूनच सोडलं. माझ्यासारखीच ती पण अस्वस्थ असेल, रात्रभर नाही पण क्षणभर तरी माझ्यासाठी झोपत नसेल. कोसळणारा पाऊस पाहून मला नेहमी एक प्रश्न पडतो, माझे तर ठीक आहे पण हा कोणासाठी रडतो? प्रेम हे तुझं खरं असेल तर जीव तुझ्यावर ओवाळेल ती. स्वतःच्या भावनांचं मन शेवटी ती मारेल तरी किती. सगळ्यांसाठी मी आहे पण माझ्यासाठी कोणीच नाही. जीवनात जर तुम्हाला कोणी आवडलं तर त्याला फक्त आठवणीत ठेवा, प्रेम करू नका, कारण प्रेम संपतं पण आठवणी कधीच संपत नाही. होईलच तुला एक दिवस माझ्या भोळ्या प्रेमाची जाणीव. भ्रमर कुणी जाता हात सोडून भासेल तुला फक्त माझीच उणीव. आज तुला मी नको हे मला कधीच कळलं होतं, तू सोडून जाणार आहेस मी कधीच जाणलं होतं. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जाते. काच बनविणाऱ्याने जर हृदय पण काचेचं बनविलं असतं तर फार बरं झालं असतं. कमीत कमी तोडणाऱ्याच्या हाताला जखम तरी झाली असती. नाही आठवण काढलीस तरी चालेल, पण विसरून मात्र जाऊ नकोस. तू मला सोडून गेलीस, आता मी कोणालाच दोष देऊ शकत नाही, कारण बघ ना माझे हृदय पण सर्वात मोठे धोकेबाज निघाले, ते पण फक्त तुझ्यासाठी धडधडत आहे. तिला जायचं होतं ती गेली, मला गमवायचं होतं मी गमावलं. फरक फक्त एवढाच, तिने जीवनाचा एक क्षण गमावला आणि मी एका क्षणात जीवन. कितीतरी खेळणी आहेत खेळण्यासाठी, पण शेवटी ती माझ्या भावनांशीच खेळली. मन गुंतायला ही वेळ लागत नाही आणि मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो फक्त ते गुंतलेले मन आवरायला आणि तुटलेले मन सावरायला.
शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येते, पण अश्रूंना बाहेर पडण्यासाठी मनाला जखमी व्हावी लागते. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आपण ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करतो तिच्या शेजारी बसणे आणि ती व्यक्ती कधीही आपली होणार नाही याची जाणीव होणे. तुझ्या डोळ्यात अश्रू येतील असे मी कधीही वागणार नाही, कारण तुझ्या अश्रूची किंमत मी कधी चुकवू शकणार नाही. शब्दातून दुःख व्यक्त करता आले असते तर अश्रूंची गरज भासली नसती. सर्व काही शब्दात सांगता आले असते तर भावनांना किंमतच उरली नसती. आयुष्यात वाईट तेव्हा वाटते जेव्हा आपण काही चुका करतो, पण सर्वात जास्त वाईट तेव्हा वाटते जेव्हा त्या हजार चुका आपण एका चुकीच्या व्यक्तीसाठी करतो. कधी कधी पावले अशी पडतात की सावल्यासोबतच पारख्या होऊ लागतात. काही गैरसमज इतके मनाला बोचतात की आपल्या नकळत सुंदर नाते हृदयासोबत तोडून जातात. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो, तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्याला आपल्याबरोबर हवी असते.